नमस्कार, मी चंद्रकांत सूर्यवंशी आणि तुम्ही पाहताय ते Jan Man Tak Marathi. आता एक वर्षात जवळपास आता होत आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये फक्त एकच विषय जो चर्चेला जातो आहे आणि संपूर्ण लोकांपर्यंत जो पोहोचला आहे तो म्हणजे मराठा आरक्षणाचा. ज्या आंतरवली सराटीतून हे आंदोलन सुरू झालं आणि आता ते आपण देशभर म्हणण्यापेक्षा जगभर हे आंदोलन पसरलं गेलं. यावरती अनेक आता विषय लिहू लिहिण्यात येत आहेत, मीडियामधून बरेचसे लेख येत आहेत. पण त्याचबरोबर manoj jarangepatil ज्या सामान्य एका म जो मराठा समाजाचा जो सामान्य माणसाने संपूर्ण जगभर ओळख मिळवली आणि त्यांच्याच जीवनावरती हा चित्रपट, एक दोन चित्रपट आले. एक आता जो संघर्ष योद्धा जो चौ चौ चौदा तारखेला रिलीज झाला ना, आता आम्ही जरांगे हा एकवीस तारखेला रिलीज होतो आहे. त्याच चित्रपटातले ज्या मुख्य भूमिकेमध्ये ज्यांनी बावीस वर्षाची काहीतरी भूमिका साकारली आपण, ते नायक आपल्यासोबत आहेत आणि निर्माते आपल्यासोबत आहेत. थोडीशी आपण त्यांच्याशी चर्चा करण्याचा प्रयत्न करू. काय सांगाल तुम्ही, manoj jarange यांची भूमिका पार केली,
अ, मी बावीस वर्षे जरांगे साहेबांची भूमिका पार केली. अ, मला एक अ, खूप आनंद झाला. मी भाग्यवान समजतो की एवढ्या मोठ्या नेत्याचं नेतृत्व आणि मला करायला ती भूमिका साकारायला मला भेटली. मी खरंच भाग्यवान आहे अ, असंच मी समजेन. ज्यावेळेस मला रोल हा ऑफर झाला होता त्यावेळेस मला दडपण आलं होतं की मला ते पेलवल की नाही याबाबत शंका होती. पण अ, त्यांचे बरेच मी अ, सभा पाहिल्या, त्यांना जवळून भेटलो आहे खूप वेळा. तर या भेटीगाठीत मला त्यांच्याकडून जी ऊर्जा भेटली ती खरंच अ, एक मी अ, एक मला असं वाटतं की ही भूमिका अ, जी ऊर्जा त्यांना भे त्यांच्याकडून भेटली मला, तर मला असं वाटतं की छत्रपती शिवाजी महाराजांनीच ती आम्हाला दिली असावी आणि आम्ही सगळ्या अ, आंदोलकांना आणि सगळ्या या समाजाला दिली असावी असंच मी मानतो. अ, ज्यावेळेस मी ही भूमिका पार करत होतो त्यावेळेस अ, मी हा कॉस्ट्यूम घातल्यानंतर की गाडीतून जाताना, लोकेशनला जाताना येताना तर अक्षरशः लोकं ज्या जे प्रेम करत होते ते एक वेगळंच होतं खरंच. ते अनुभवायलाच मला एवढा आनंद वाटत होता की काय एवढं जीव ओवाळून टाकते त्या माणसावरती. तर ते काय असं सहज असं
ज्यांची कसं आहे, ज्यांची भूमिका तुम्ही पार केली ते असामान्य नेतृत्व आहे, त्याच्यामुळं काय ऊर्जा येत होती का शरीरामध्ये? कारण ते म्हणजे कुणी विचारही नाही करणार असं असामान्य नेतृत्व आहे.
नक्कीच, कारण की आता आम्ही तरुण पिढी जे जो विचार करतो त्याच्या पलीकडचा त्यांनी विचार केलेला आहे खरं तर. आणि त्या काळात त्यांनी हा विचार करणं खरंच खूप वेगळं होतं. आणि ज्यावेळेस मी ते अ, साकारत होतो तर त्यावेळेस मला असं वाटत होतं की ह्या गोष्टी माणसाच्या माणसाच्या मनात कशा येऊ शकतात किंवा एवढं त्यांना अ, समाजाबद्दलची अ, ओढ काय, तर सगळ्या समाजाला ते एवढं समा सामावून घेतात, एवढं काय देण्याचा प्रयत्न करतात घरदार सोडून.
घरदार सोडून खिशात काही पैसे असो नसो त्या जे भूमिका साकारताना जे वाटत होतं ते एक अविस्मरणीय होता. हा रोल मी माझ्या आयुष्यात मी भरपूरही सिनेमा करेल किंवा भेटतील मला आणि साकारेल, पण हा सिनेमा आणि ही भूमिका माझ्या कायम अविस्मरणीय राहील, माझ्या कायम ध्यानात राहील.
भूमिका साकार करताना एखादा भावनिक क्षण,
भावनिक क्षण भरपूर होते.
कारण संपूर्ण महाराष्ट्र जरांगे पाटलांसाठी रडत होता, असा एखादा भावनिक क्षण?
नक्कीच. ज्यावेळेस ते घरून दररोज कामाला निघायचे, हॉटेलमध्ये काम करत असताना भरपूर ठिकाणी असे होते, पण त्याच्यातूनही जेम्स लेन हे प्रकरण होतं त्यावेळेस त्यांची जी मानसिकता होती, त्यावेळेस त्यांनी जे स्वतःचे निर्णय घेतले ते एक वेगळेच होते. आणि मला ती गोष्ट खरं तर एक चटका लावून जाणारी होती माणसाला, सगळ्या लोकांना जेम्स लेन प्रकरण. तर ते ज्या पद्धतीनं रिॲक्ट झाले त्या तेव्हापासून आणि त्यांनी जे पाऊल उचललं त्याच्यानंतरचं, तर ते एक खूप मोठं योगदान आपल्यासाठी आहे, सगळ्यांसाठी असं.
सर, तुम्ही निर्माते म्हणून याच्यामध्ये आपण पाहिलेलं आहे सगळे चित्रपटामध्ये एक टफ भूमिका आणि एक आव्हानात्मक भूमिका म्हणजे कशी असेल चित्रपटाची ज्यावेळेस हा शूटिंग होत होता? कारण कसं आहे, जरांगे हे एक असामान्य नेतृत्व आहे. गावागावामध्ये त्यांना जायचं म्हणलं, इथून अंबाजोगाईपर्यंत जायचं म्हणलं तर पूर्ण दिवस लागतो. हे चित्रपट साकारताना काही अशा अडचणी येत होत्या का?
बरोबर. अडचणी म्हणण्यापेक्षा आम्हाला उलट जिथं जिथं शूट चालू होतं तिथं तिथं लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आणि प्रचंड असं म्हणजे स्वागत होत होतं. आता कसं असतं की एखादा सीन शूट करताना दहा दहा बारा बारा तास लागतात. अक्षरशः गावकऱ्यामधले लहान थोरासहित बायकांसहित सभेलाचे ठिकाणं असतील किंवा इतर ठिकाणे असतील, अक्षरशः ते बारा बारा तास थांबत होते आपली शेतीची कामं इतर कामं सोडून. आणि रिटेक घ्यायताना किंवा इतर गोष्टी करताना लोकेशन तेच लागतं, या ठिकाणी हाच व्यक्ती लागतो. म्हणजे ज्युनियर आर्टिस्टची भूमिका गावकरी उत्स्फूर्तपणे देत होते. जेव्हा मकरंद देशपांडे सरांनी आम्ही पुण्याला शूट करत होतो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला हार टाकण्याचा सीन होता आणि खाली इतका मोठा मॉब जम जमला होता. छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हटल्यानंतर त्या जमावामधून इतक्या उत्स्फूर्त अशा घोषणा आल्या, ते मकरंद देशपांडे सर मुंबईकर शेवटी ते म्हटले इतक्यासारख्या उत्स्फूर्त घोषणा मी कधी ऐकल्याच नाहीत. म्हणजे असे खूप सारे भावनिक क्षण होते. जेव्हा त्या वेशामध्ये पृथ्वीराज थोरात असतील किंवा मकरंद देशपांडे सर असतील, लोक येऊन भेटायचे, सेल्फी काढायचे आणि अक्षरशः काही लहान मुलं येऊन पाया पडायची. गावकरी म्हणजे त्यांना असं वाटायचं की सोबत जेवतानाचे क्षण असतील. आम्ही एक सीन शूट करत होतो, एक लग्नाचा सीन होता. अक्षरशः लग्नामध्ये मनोजदा जरांगे पाटलांच्या भूमिकेमध्ये मकरंद देशपांडे गेले, सगळा जो वऱ्हाडी मंडळ होतं उठून उभं टाकलं त्यांच्या आणि नवरा आणि नवरीने येऊन त्यांच्या पाया पडले. आणि आपण पाहतो की मराठवाड्यामध्ये प्रत्येक लग्नपत्रिकेमध्ये मराठ्यांचा सरसेनापती, मराठा योद्धा, असं छत्रपती शिवाजी महाराजांचा एक मावळा म्हणून ज्या पद्धतीनं मनोजदादा जरांगे पाटलांचे फोटो लग्नपत्रिकेवर येतात ते माणसाच्या घराघराच्या मनात आणि देव माणूस म्हणून आज समाज त्यांच्याकडे पाहतोय. त्यामुळे आम्हाला शूट करताना प्रचंड सहकार्य झालं सर्व समाज बांधवाचं. म्हणजे असं कुठंच
निर्माते बरोबर निर्माते बरोबर तुम्ही कुठली भूमिका साकार केली याच्यात?
मी एक छोटासा रोल केला आहे जो मॉन्टेजेसमध्ये आलेला आहे. मी एक न्यायाधीशाची भूमिका केली आहे. त्यामध्ये काका कालेलकर आयोग, खत्री आयोग, वेगवेगळे मराठा आरक्षणाचे आयोग नेमलेले आहेत. मनोजदादा जेव्हा उपोषण करत होते तेव्हा उपोषणातून तात्काळ हा प्रश्न सुटणारा नाही, असे वेगवेगळे आयोग आलेत असं मी त्यांना समजून सांगण्याचा प्रयत्न करत होतो. तेव्हा दादा म्हणतात की बाकी जेव्हा इतर समाजांना डायरेक्ट एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये इकडे तिकडे आरक्षणात टाकलं तेव्हा कोणता आयोग नेमला होता, असा तो सीन आहे जो देव माणूस अवतरला या गाण्यामध्ये आलेला आहे. एकदम म्हणजे छोटासा ॲज अ गेस्ट अपिअरन्स म्हणून.
सर, मला एक छोटासा प्रश्न आता आणि शेवटचा प्रश्न आपण करतो की मनोज जरांगेंवरती हा चित्रपट निघाला, ह्या बाबतीत मनोज जरांगे पाटलांना ह्या सगळ्या कल्पना आहेत का किंवा त्यांच्या परमिशन ह्या सगळ्या गोष्टी चालल्या का? कारण का सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चित्रपट साकार करणं एक साधी गोष्ट आहे, पण त्या माणसाचा चित्रपट साकार करणं साधी नाही.
नक्कीच नक्कीच नक्की नक्कीच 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 आम्ही मनोजदादांना पाच पंचवीस वेळेस भेटलो. चित्रपट माध्यमात मी आता पहिल्यांदाच हे आहे की ह्या एक निर्माता म्हणून हा चित्रपट केलेला नाही आहे, एक सामाजिक बांधिलकी म्हणून केलेला आहे.
म्हणजे पहिला चित्रपट आहे तुमचा,
मागच्या हां माग मागच्या पंधरा वीस वर्षापासून मी समाजकार्यामध्ये आहे. मी एका गावचा सरपंचही आहे आणि सकल मराठा असो किंवा बहुजन चळवळीतले वेगवेगळे शेतकऱ्यांचे प्रश्न असो त्या ठिकाणी मी वेगवेगळे आंदोलनही केलेले आहेत. दादांचा माझा परिचय चित्रपटाच्या माध्यमातून नाही तर या आंदोलनाच्या माध्यमातूनही आहे. दादांनी सकल मराठा समाजाला मायबाप मानलेला आहे आणि जर सकल मराठा समाज मायबाप त्यांच्यासाठी असेल तर ते आमच्यासाठी दादा आहे. त्याच्यामुळे आमचा हा भावनेचा विषय आहे.
काय आवाहन कराल प्रेक्षकांना?
नक्कीच मला असं वाटतं की सर्व समाजांनी मनोज जरांगे पाटील एवढ्या खडतर प्रवासातून इतकं उत्तुंग व्यक्तिमत्व होऊ शकतील तर तरुणांनी आणि सगळ्या समाज बांधवांनी याचा आदर्श घेऊन वेगवेगळ्या क्षेत्रात कार्य केलं पाहिजे, काम केलं पाहिजे. तिथं त्या क्षेत्रातला जरांगे पाटील कसं होता येईल हे पाहिलं पाहिजे. लोकांनी रडत न बसता लढत बसण्याची ऊर्जा, जगण्याची ऊर्जा आणि जीवनात उभं टाकण्याची ऊर्जा जरांगे पाटलांच्या नेतृत्वातून घेतलं पाहिजे असं मी आवाहन करतो. आणि सगळ्या समाजाला म्हणजे बारा बलुतेदार सगळ्या बहुजन समाजाला, सर्व समावेशक समा समाजाला मी असं आवाहन करेल की हा चित्रपट सर्वांनी पाहावा. म्हणून मकरंद देशपांडे सरांनी म्हटलं की मी हे जेव्हा भूमिका केली तेव्हा मी देशपांडे आहे विसरून जाऊन ही भूमिका केली. या एका शब्दातच ते सगळं आलं की ते म्हटले की एवढा मोठा समाज, जगातला सर्वात मोठा मोठी सभा अंतरवालीला होऊ शकते जगातली, आत्तापर्यंतच्या इतिहासातली. तर समाजातला एवढा जो आक्रोश आहे आणि मनोजदादा जरांगे साहेबांसारखं एवढं मोठं साधारण व्यक्तिमत्व एवढं मोठं झालं आहे, तर ती भूमिका करताना मी देशपांडे आहे हे विसरूनही मी भूमिका केलेली आहे. तर असे
किती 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 थिएटरला रिलीज होतोय महाराष्ट्रात?
महाराष्ट्रातल्या जवळपास तीनशे थिएटरमध्ये हा चित्रपट रिलीज होईल. प्राईम शो देण्याचं काम आमचे डिस्ट्रीब्युटर करतील, तेही दिग्गज आहेत, कारण ते प्रोडक्ट प्रोड्युसरचा हा भाग नसतो. तरी आम्ही जास्तीत जास्त थिएटरमध्ये हा रिलीज कसा करू आणि समाज बांधवांनी किती पद ते डोक्यावर घेतील त्याच्यावर हा चित्रपटाचं भविष्य आणि समाजाचं.
मला एक असा प्रश्न विचारायचा, चित्रपट म्हणले की कमाई सगळ्यात महत्त्वाची असते, याच्यामध्ये काय विचार केला गेला का तसं? कारण चित्रपट करणंच तो उद्देश असतो.
नाही, कारण आम्ही काही प्रस्थापित निर्माते नाही होत. शेतकरी कुटुंबातलाच मी आहे. आरक्षणाची झळ सोसलेला मी एक व्यक्ती आहे आणि या चित्रपटाच्या नफ्यातून काही भाग आम्ही ज्या समाज घटकांनी झळा सोसलेल्या आहेत, आत्महत्या केलेल्या आहेत, त्या घटकांना देण्याचं बांधिलकी म्हणून आम्ही हा चित्रपट केलेला आहे. व्यावसायिक दृष्टिकोन ठेवून केलेला नाही. यासाठी मी स्वतः सांगतो, मी माझ्या स्वतःची शेतीसुद्धा बँकेकडे गहाण ठेवून,
किती एकर किती एकर गांठी?
माझी पंचवीस एकर जमीन मी बँकेकडे गहाण ठेवलेली आहे चित्रपटासाठी. आणि प्रत्येकाने म्हणजे प्रत्येक आमचे जे निर्माते आहेत, डॉक्टर मगर साहेबांनी स्वतःचं जे वडिलोपार्जित घर होतं ते सुद्धा त्यांनी परभणीतलं विकलेलं आहे. एक सामाजिक बांधिलकी म्हणून हा केलेला आहे. शेवटी हा समाजानं समाजासाठी काढलेला चित्रपट आहे. समाज मायबापांनी, सगळ्या प्रेक्षकांनी हा चित्रपट पाहावा आणि पाहून आपला अभिप्राय कळवावा, याचंच आमचं यश आहे.
नक्कीच संपूर्ण महाराष्ट्रभर एकवीस तारखेला म्हणजे उद्याच्या एकवीस तारखेला रिलीज होणारा आम्ही जरांगे हा चित्रपट संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रदर्शित होणार आहे. आता या चित्रपटाला किंवा यामध्ये हा कलाकारांनी ज्या भूमिका साकार केल्यात यांना संपूर्ण समाज किंवा जसं म्हणलं की ते बाला बारा बलुतेदार जे आहेत यांना कसा प्रतिसाद देतात हे पाहणं गरजेचं आहे.